श्री गुरुदेव दत्त.
आज आपण जाणून घेऊयात श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती. अध्याय 1. नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय 2. कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय 3. गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय 4. स्त्री छळणाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय 5. शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 6. दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय 7. पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय 8. बुद्धिदोष नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय 9. सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय 10. नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11. वाचेचे दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12. संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13. सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14. प्राणघातक गंडांतरापासून स्वरक्षण लाभते. अध्याय 15. तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16. आदरणीय व्यक्तींची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17. ज्ञान आणि गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18. संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19. भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी पुण्य लाभते. अध्याय 20. गुरुस्मरण करुनी मनी, पूजा करी वो गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मा संबंध परिहरेल. अध्याय 21. मृत्युभयापासून मुक्तता.
अध्याय 22. वांझपण दूर होते. आईला चांगले दूध येते.
अध्याय 23. पिशाच्च बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24. भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25. अपात्र लोकांच्या संपर्कातले दुष्परिणाम टळतात. अध्याय 26. शत्रू निष्भ्रम होऊन शरण येतात. अध्याय 27. गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. विद्वानांचा छळ केला असल्यास त्या दोषांची निवृत्ती होते. अध्याय 28. वाईट कर्माचे दोष दूर होतात, चांगला मार्ग सापडतो. अध्याय 29. स्त्री छळदोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30. कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय 31. पतीवर येणारे विघ्ने टळतात.
अध्याय 32. वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33. वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34. प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय 35. हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते. तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37. मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय 38. निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41. यात सुद्धा सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42. विद्या व फळाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते.
अध्याय 43. गर्व व क्रोध नाहीसा होऊन वैभवाची प्राप्ती होते. अध्याय 44. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो.
अध्याय 45. कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होतो, बुद्धी वाढते. अध्याय 46. चित्ताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्वबुद्धी प्राप्त होते. अध्याय 48. गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते, विघ्ने टळतात. अध्याय 49. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे क्षमन होते. अध्याय 50. ग्रंथी रोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51. सुखसमृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय 52. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Digambara Digambara shripad वल्लभ Digambara.